मागील काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे बहुतांश ठिकाणी कपाशी पिकात पाणी साठून राहिले. शेतात पाणी साठून राहिल्यामुळे कपाशीच्या वाढीवर परिणाम होतोय. तसंच साचलेल्या पाण्यासोबतच रोग आणि किडीचा प्रादुर्भाव देखील वाढलाय. यासोबतच कपाशीमध्ये बोंडसड होण्याचाही धोका वाढलाय. कपाशीतील बोंडसड रोखण्यासाठी कोणते उपाय करायचे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पावसामुळे वातावरणात वाढलेल्या आर्द्रतेमुळे मर रोग म्हणजेच पॅराविल्ट, पातेगळ आणि बोंडसड यासारख्या समस्या दिसून येतात. पाणी साचलेल्या जमिनीतून पिकाला नत्र, स्फुरद आणि पालाश यांसारखी अन्नद्रव्य घेणं कठीण होतं. झाडे कमकुवत आणि पिवळी दिसू लागतात, पाने मोठी होत नाहीत. त्यासाठी कपाशी पिकातील अतिरिक्त पाण्याचा तात्काळ निचरा करण्याकडे लक्ष द्यावं. ओल्या मातीमध्ये केलेल्या उपायांना झाड फारसे प्रतिसाद देत नाही, त्यामुळे लवकरात लवकर जमीन कशी कोरडी होईल हे पाहावं. तसंच जास्त आर्द्रतेमुळे बोंड उघडण्यास उशीर होतो. ढगाळ वातावरण आणि सतत पडणारा पाऊस, त्यामुळे झाडाच्या खालच्या बाजूला लागलेली बोंडे सडतात. बोंडसड म्हणजेच बॉल रॉट रोखण्यासाठी कोणते उपाय करायचे ते पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा रस शोषणाच्या कीटकांच्या नियंत्रणासाठी शिफारशीनुसार उपाय करावेत. बोंडांना चिटकून राहिलेल्या सुकलेल्या पाकळ्या काढून टाकाव्यात. झाडांची कायिक वाढ रोखण्यासाठी नत्रयुक्त खतांचा अतिवापर करणं टाळावं. सतत पाऊस पडत राहिल्यास आंतरिक बोंडसड रोखण्यासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP 2.5 gram प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. तर बाहेरील बोंडसड रोखण्यासाठी कार्बेन्डाझिम 50% WP 0.4 gram किंवा प्रोपिकोनेझॉल 25% SC 1 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अशा प्रकारचे उपाय केले तर कपाशीतील बोंडसड रोखता येते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.